पदाधिकारी, आजी माजी सदस्य, सरपंच, उपस्थित असलेल्या सर्व बंधू आणि भगिनींनो, सर्वात प्रथम मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. माझ्या अगोदरच्या अनेक या वक्त्यांनी या ठिकाणी आपले विचार मांडलेले आहेत. कार्यक्रमाला उशीर झालेला आहे आणि म्हणून अधिकच जास्त न बोलता या ठिकाणी ज्या तालुक्यामधनं लोकसभेमध्ये प्रचंड अशी कार्य आघाडीच्या कार्यकर्त्यांनी मेहनत केली आणि त्या मेहनतीचं फळ म्हणून खासदार साहेबांना प्रत्येक गावागावातून प्रचंड मतदान झालं. त्या सर्व गावागावातील कार्यकर्त्यांना, मतदारांना निश्चितपणे
जिल्हा अध्यक्ष.
या ठिकाणी एक विनंती आहे की खासदार साहेब इथं थांबणार आहेत, तर साहेब, या ठिकाणी मी बोलत असताना एक विचार या ठिकाणी मांडला
हॅलो.
की तालुक्यामध्ये आपल्याला आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी जी मेहनत घेतली, गावागावामध्ये जाऊन मतदारांसमोर या ठिकाणी याच खासदारांना का पुन्हा आपल्याला निवडून द्यायचंय हे सांगण्याचा आटोकाट प्रयत्न केला.
मग काय थांबतो मग आता. आम्ही थांबतो द्यायला या.
आणि या प्रयत्नांना यश येत असताना प्रत्येक गावागावामध्ये, तालुक्यामध्ये मताधिक्य प्रचंड प्रमाणात झालेलं आहे.
ठीक, नाही तर मग थांबतो द्यायला.
आणि म्हणून निवडणूक झाल्यानंतर साहेब, या ठिकाणी एक कार्यकर्त्यांचं कर्तव्य बनतं की आघाडीच्या असलेल्या त्या त्या पक्षाच्या, तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी तालुक्यामध्ये त्या त्या गावामध्ये जाऊन त्या मतदारांचे आभार व्यक्त करणं हे फार अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी माजी आमदार बाळासाहेब दांगट यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मागच्या आठवड्यामध्ये कुकडेश्वर या ठिकाणी अभिषेक केला आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या सर्व संघटनेच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आदिवासी भागापासून मतदारांचे आभार मानण्यासाठी सुरुवात केली. हे होत असताना त्या ठिकाणी आपला कार्यकर्ता सुद्धा, त्याला सुद्धा एक अभिमान वाटतो की फक्त मतं मांडायला आली नाही, मतं मागायला आली नाही, तर निवडून गेल्यानंतर आपले आभार सुद्धा मानण्यासाठी या ठिकाणी कार्यकर्ते आलेले आहेत. आणि त्या निमित्ताने एक पक्ष संघटन सुद्धा मजबूत व्हायला येणाऱ्या काळासाठी फार महत्वाची ही गरज ठरणार आहे. आणि म्हणून मी आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना ती विनंती करेन की आजचा हा सत्कार सोहळा झाल्यानंतर उद्यापासून संघटनेच्या प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आपल्या आपल्या भागामध्ये, त्या त्या गावामध्ये जाऊन कार्यकर्त्यांचे, त्या मतदारांचे आभार मानणं अत्यंत गरजेचं आहे.
या तालुक्यामधून जो मतदान मिळालेलं आहे हे आघाडीचं मतदान मिळालेलं आहे आणि म्हणून आघाडीच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी अत्यंत प्रामाणिकपणे आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय राहुलजी गांधी असतील, आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे असतील यांच्यावरती विश्वास ठेवून त्या त्या कार्यकर्त्यांनी मतदान प्रक्रियेमध्ये भाग घेतला आणि चांगल्या पद्धतीने मतदान करून घेतलं. परंतु भविष्यामध्ये साहेब, मागच्या 5 वर्षामध्ये आपण या ठिकाणी दिल्लीमध्ये सातत्याने असताना तालुक्यामध्ये जे आमदार होते त्या आमदारांकडनं कार्यकर्त्यांना कुठल्याही पद्धतीची दखल न घेतल्या गेल्यामुळं जी वल्लभशेठ बेनके साहेबांच्या काळामध्ये की आमदार झाल्यानंतर कार्यकर्त्यांची दखल घेऊन या तालुक्यात आलेला अधिकारी वर्ग कोणत्याही डिपार्टमेंटचा असेल तर किमान आठवड्यातून एकदा त्या अधिकाऱ्यांना बंगल्यावरती बोलवलं जायचं, त्या कार्यकर्त्यांबरोबर अधिकाऱ्यांचं त्या ठिकाणी ओळखी करून दिल्या जायच्या आणि त्याचा उपयोग कार्यकर्त्यांना आपण उपस्थित नसताना गावागावामध्ये काम करायला ती एक अधिकाऱ्यांकडनं मदत त्या कार्यकर्त्यांना व्हायची. आदरणीय वल्लभ शेळके सर या ठिकाणी उपस्थित आलेत, त्यांचे समवेत अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहे. मी त्यांना विनंती करतो की सर आपण व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हावं.